युद्धात अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्या लष्करी जवान अथवा अधिकाऱ्यांना परमवीर चक्राने सन्मानित करण्यात येतं. भारत स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत केवळ 21 जणांना या सर्वोच्च शौर्य पुरस्काराने गौरवण्यात आलंय. यात एकच अधिकारी हवाई दलाचा आहे. त्याचं नाव फ्लाईंग ऑफिसर NirmalJitSingh Sekhon. वयाच्या 28व्या वर्षी वीरमरण पत्करत निर्मलजीत सिंग सेखोन याने पाकिस्तानचे मनसुबे उधळून लावले होते. आज त्यांचीच गोष्ट. बांगलादेश मुक्तियुद्ध ऐन भरात होतं. भारताचं युद्धबळ विभागून त्याची बाजू कमजोर करावी अशी पाकिस्तानची रणनीती होती. त्यामुळे पूर्व पाकिस्तानात म्हणजेच आत्ताचा बांगलादेश जसा पाकिस्तानी लष्कराकडनं जोर लावण्यात आला होता, तसाच पवित्रा काश्मीर, पंजाब, राजस्थानच्या सीमेबाबतही घेण्यात आला होता. श्रीनगर, अमृतसर सारख्या भारतीय हवाई दलाच्या महत्त्वाच्या तळांवर हल्ला करून भारताची आकाशातली ताकद खिळखिळी करून टाकायची आणि तिकडून भारतीय हद्दीत मुसंडी मारायची अशी पाकिस्तानची व्यूहरचना होती. म्हणूनच सीमावर्ती भागाच्या हवाई क्षेत्रात पाकिस्तानी विमानं भारतीय विमानांशी भिडत होती. पाकिस्तानकडे अमेरिकेने पुरवलेली F-86 सेबरजेट विमानं होती. त्या काळातील ही जगातील सगळ्यात आधुनिक लढाऊ विमानं होती. बॉम्ब हल्ला करून श्रीनगर विमानतळ उखडून टाकायचं, जेणेकरून काश्मीरचा उर्वरित भारताशी हवाई संपर्क तोडता येईल आणि विमानांच्या संरक्षणाखाली काश्मीर खोऱ्यात रणगाडे घुसवायचे असा पाकिस्तानचा एकंदर प्लॅन होता. आणि त्या प्लॅननुसार पेशावरच्या हवाई तळावरनं 6 पाकिस्तानी सेबरजेट श्रीनगरच्या दिशेने झेपावली. तो दिवस होता 14 डिसेंबर 1971चा. पाकिस्तानी विमानाने टेक ऑफ घेतल्यानंतर 25 मिनिटांनी भारतीय हवाई हद्दीत अतिक्रमण केलं. श्रीनगरच्या नियंत्रण कक्षाकडनं या घुसखोरीची माहिती इथं तैनात असलेल्या भारतीय हवाई दलाच्या 18 नंबरच्या स्क्वॉड्रनला देण्यात आली. पाकिस्तानी घुसखोरांना पिटाळून लावण्यासाठी फ्लाईट लेफ्टनंट घुमान यांनी आपल्या फॉलंड नॅट लढाऊ विमानातनं टेक ऑफ केलं. त्यांच्या पाठोपाठ निर्मलजीत सेखोनही उड्डाणासाठी तयार झाले, पण तोपर्यंत पाकिस्तानी विमानांनी बॉम्ब वर्षावाला सुरुवात केली. अशा परिस्थितीमध्ये टेक ऑफ घेणं धोकादायक असताना देखील निर्मलजीत यांनी पर्वा न करता विमान चालू ठेवलं, कारण जर पाकिस्तान्यांनी धावपट्टी उखडली असती तर आपण मोठ्या कष्टाने मिळवलेल्या काश्मीरची अवस्था बिकट झाली असती असं त्यांना वाटलं आणि त्यामुळं त्यांना पिटाळून लावणं कुठल्याही परिस्थितीत गरजेचं होतं. आता या विमानांचं आकाशात युद्ध सुरू झालं. 6 विरुद्ध 2 असा हा एकतर्फी मुकाबला होता. त्यातच घुमान यांचा कंट्रोल रूम सोबत आणि सेखॉन यांच्याशी संपर्क तुटला. विमानात तांत्रिक अडचणी उद्भवल्यामुळे त्यांनी माघार घेतली. अशा परिस्थितीत केवळ सेखॉन एकटेच लढत होते. पाकिस्तानी विमानं 2-2च्या जोडीने हल्ला करत होती. सेखॉन यांनी आपल्या विमानाचा रोख त्यातल्या एका जोडीकडे वळवला. सेखॉन आणि त्यांच्या विमानांमध्ये 1000 फुटांचं अंतर होतं. त्यापैकी एकाचं विमान जायबंदी करण्यास सेखॉन यशस्वी ठरले. पण आपल्या सहकार्याला वाचवण्यासाठी आता दुसरा पाकिस्तानी पायलट सेखॉन यांच्या विमानाचा पाठलाग करू लागला होता. इतर पाकिस्तानी पायलट हा मुकाबला दूरवरून पाहत दुसरीकडनं भारतीय विमानं तर येत नाहीयेत ना यावरती लक्ष ठेवून होते. निर्मलजीत सिंग सेखॉन यांच्या विमानावरती पाकिस्तानी पायलटकडनं गोळ्यांचा अविरत वर्षाव सुरू होता. काही मिनिटांमध्येच आपण हा खेळ संपवू असं त्याने आपल्या वरिष्ठांना कळवलं होतं. पण चपळाईनं आपल्या विमानाची दिशा क्षणाक्षणाला बदलणाऱ्या सेखॉन यांना गाठणं त्याच्या गोळ्यांना शक्य झालं नाही. त्याने 1800 राऊंड फायर केले, पण कुठंही न खरचटता निर्मलजीत सिंग सेखॉन यांचं विमान आकाशात अद्यापही घिरट्या घालत होतं. काही मिनिटांपूर्वी पाकिस्तान्यांना जी गोष्ट हाताचा मळ वाटत होती ती आता अवघड कामगिरी होऊन बसली होती. पाकिस्तानी पायलटच्या सगळ्या गोळ्या संपल्या. आता सेखॉन त्यांच्या मागं लागले. त्यांच्या हल्ल्याने या पाकिस्तानी विमानाचा यशस्वीपणे वेध घेतला. या पायलटनं आपल्या सहकाऱ्यांना मदतीची हाक दिली. बाकीचीही विमानं आता सेखॉन यांच्या दिशेने झेपावली. या विमानांनी सेखॉन यांच्या विमानावर अंधाधुंद गोळीबार करण्यास सुरुवात केली. यात त्यांचं विमान जायबंदी झालं. वरिष्ठांनी त्यांना परतण्यास सांगितलं, पण निर्मलजीत सेखॉन मोर्चा लढवत होते. अखेर 2 विमानं गमावणाऱ्या पाकिस्तानी स्क्वॉड्रननं पळ काढला. सेखॉनही कामगिरी फत्ते करून परतत होते, पण गोळ्यांनी चाळण झालेल्या त्यांच्या विमानाची यंत्रणा नादुरुस्त झाली. ते पहाडांमध्ये त्यांचं विमान कोसळलं. या बहादूर अधिकाऱ्याचं शव शोधण्यासाठी मोहीम राबवण्यात आली, पण ते कधीच मिळालं नाही. निर्मलजीत सेखॉन यांना अविस्मरणीय योगदानासाठी परमवीर चक्राने गौरवण्यात आलं. समोर मृत्यू दिसत असतानाही धीरोदात्तपणे त्याला कवटाळणाऱ्या या पराक्रमी अधिकाऱ्याने अदम्य साहस काय असतं हे आपल्या कृतीतनं दाखवून दिलं होतं. निर्मलजीत सेखॉन यांची कामगिरी तुम्हाला माहिती असावी म्हणून हा प्रयत्न. ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टींसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.